तेवीस डिसेंबरला पोलीस स्टेशन कोळसेवाडी कल्याण येथे बारा वर्षाच्या मुलीचे अपहरण करून हत्या बलात्काराचा गुन्हा अकराशे नव्वद ऑब्लिक चोवीस कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल होता.
सर, चालू झाले बघा आत्ता जस्ट. आत्ता जस्ट आता जस्ट चालू झालं. येस.
त्या गुन्ह्यामध्ये जो फरार आरोपी आहे विशाल गवळी, वय वर्ष तीस, राहणार कल्याण, हा फरार होता. सदर आरोपीला गुन्हे शाखेचे घटक तीनचे अधिकारी श्री शिंदे, पी I Shinde, त्यांचे सर्व सहकारी अधिकारी ए पी I Ugalmugle आणि त्यांची टीम, त्याचबरोबर गुन्हे शाखेचे घटक एकचे अधिकारी, घटक पाचचे अधिकारी, मालमत्ता कक्षाचे अधिकारी आणि सेंट्रल युनिटचे अधिकारी आणि त्यांची टीम या सर्वांनी मिळून त्या फरार आरोपीचा शोध घेतला, तपास केला. त्यामध्ये सदरचा आरोपी हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये गेला असल्याची माहिती, गोपनीय माहिती घटक तीनच्या अधिकाऱ्यांना मिळाली. त्या अनुषंगानं सखोल तपास करून सदर आरोपीला आम्ही शेगाव येथे त्याचं लोकेशन ट्रेस केलं. त्याचं वास्तव्य आम्हाला तिथं असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं. त्या अनुषंगानं बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधिकारी, तिथले अंमलदार, स्थानिक पोलीस यांची मदत घेऊन युनिट तीनचे अधिकारी आणि अंमलदारांनी त्याला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी आम्ही त्याला कोळसे कोळसेवाडी पोलीस स्टेशनला हँडओव्हर केलं होतं पुढच्या कारवाईसाठी. त्या अनुषंगानं तपासी अंमलदार यांनी माननीय न्यायालयामध्ये त्याला हजर केलं आणि त्यांना आरोपीला दिनांक दोन जानेवारीपर्यंत आठ दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
सर, यामध्ये त्याचा पत्नीचाही समावेश होता.
पत्नीला देखील त्यामध्ये अटक केलेली आहे.
सर, हत्या कशा प्रकारे केलं करण्यात आलेली आहे, काय हत्यार वापरले एकंदरीत पाहता त्या संदर्भात अजून कोण कोण आरोपी आहेत का यामध्ये?
हत्येपाठचं कारण काय?
दोन्ही आरोपींना, आरोपी विशाल आणि त्याची पत्नी साक्षी या दोघांनाही सदर गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. माननीय न्यायालयाकडून त्यांना दोन जानेवारीपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे. आता या कस्टडीच्या दरम्यान या आरोपींनी कशी हत्या केली, त्याचबरोबर कुठं हत्या केली, कोणतं हत्यार वापरलं, अजून यामध्ये कोणाचा सहभाग आहे का, त्या अनुषंगानं कोळसेवाडी पोलीस सविस्तर तपास करते आहेत विशाल गवळीवर.
तो.
त्या अनुषंगानं त्याच्यामध्ये काय आपण म्हणतात तसे त्याची बेल ऑर्डर किंवा काय बाकीचे वैद्यकीय कागदपत्र असतील तर त्याची आम्ही तपासणी करू.
सर, त्याची दहशत त्या एरियामध्ये खूप होती आणि तिथल्या बायका या घाबरून राहत आहेत. तर अशा प्रकारे हे जामिनावर सुटलेले जे परत ह्या अत्याचारासारख्या घटना घडतायत, मग त्याला हे नाही, तपासणी पूर्ण होत नाही किंवा काय असा होतो का की ती पुन्हा येऊन जामिनावर सुटतात आणि मग पुन्हा असे कृत्य करतात?
कायद्याची वचक राहिलेली नाही असं वाटतं.
गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक पोलीस असतील, तपासी अधिकारी असतील, त्याचा सविस्तर आम्ही शास्त्रोक्त पद्धतीनं चांगला तपास करतात. त्याला न्याय न्यायालयामध्ये आम्ही त्याला हजर करतो, त्याच्यावर दोषारोपपत्र जे दाखल करतो, संपूर्ण तपासाची प्रक्रिया पोलिसांकडून योग्य पद्धतीनं पार पाडली जाते. त्याने कोणाकोणाशी संपर्क केलेला आहे का, त्याला पळून जाण्यासाठी कोणी मदत केली आहे का, किंवा त्याला घरामध्ये किंवा इतर ठिकाणी कोणी आसरा दिला होता का, त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही सविस्तर तपास करणार.